नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघत आहात Techno shikshak हा यूट्यूब चॅनल आणि मी हा तुमचाच मित्र Nepalwalde. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुमच्या एल पी जी गॅसची subsidy तुमच्या खात्यावर जमा झाली की नाही हे कसं बघायचे. तुमच्या एकंदरीत या वर्षभरातील subsidy तुमच्या खात्यावर जमा झाली का, तुम्हाला मेसेज येतो का, कदाचित तुम्हाला याचा मेसेज येत नसेल, subsidy जमा झाली की नाही हे कसे शोधायचं, याकरिता आजचा व्हिडिओ हा पूर्ण बघा. याने तुम्ही तुमच्या या वर्षभरात तुमची subsidy किती जमा झाली आणि कोणत्या तारखेला जमा झाली याची सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमधून मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही माझा हा Techno shikshak YouTube channel जर सबस्क्राईब केला असाल तर धन्यवाद, मी तुमचा फार फार आभारी आहे. आणि अजूनही जर तुम्ही माझा हा Techno shikshak YouTube channel जर सबस्क्राईब केला नसाल तर खाली दिलेल्या सबस्क्राईब या बटनावर क्लिक करा आणि बाजूलाच दिलेल्या नोटिफिकेशन बेलवर क्लिक करा. तर मित्रांनो, आज आपण बघूया आपली subsidy कशी चेक करायची. सर्वप्रथम आपल्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझर हा ओपन करायचा आहे. याच्या सर्च बारमध्ये टाईप करा gas subsidy. आपल्यासमोर एक या प्रकारचा पेज ओपन झालेला आहे. त्याच्यामध्ये my L P G in home हा जो पहिलाच ऑप्शन दिलेला आहे याच्यावर क्लिक करा. My L P G dot in याचा हा होम पेज आपल्यासमोर ओपन झालेला आहे. याच्यात बरीचशी माहिती दिलेली आहे, ते तुम्ही बघू शकता. तर याच्या या उजव्या बाजूला इथं तुम्हाला एक प्रकारचे तीन हंडे दिलेले असतील. याच्यामध्ये Bharat gas, H P gas आणि इंडियन, म्हणजे तुमचा गॅस कनेक्शन हा कोणत्या कंपनीचा आहे तो येथून निवडायचा आहे. तो इंडियन आहे, एच पी गॅस आहे की भारत गॅस आहे, या तिघापैकी जो असेल तो निवडायचा आहे. माझा इंडियन गॅस असल्यामुळे मी इंडियन निवडेन, त्याकरिता याच्यावर क्लिक करायचं. हा माय इंडियनचा होम पेज ओपन झालेला आहे. यामध्ये बरेचसे ऑप्शन दिलेले आहेत. तर त्याच्यामधला आपण गिव्ह your feedback online याच्यावर क्लिक करूया. हा पेज ओपन झालेला आहे. याच्यामध्ये एव्हिटेश aviation, lubes, L P G, bulk customer आणि पेट्रोल पंप अशा अनेक गोष्टी इथं दिलेल्या असतात. यापैकी आपण एल पी जी बद्दल माहिती घेतो, त्यामुळे एल पी जीवर क्लिक करूया. कंप्लेंट्स डिटेल म्हणजे तुम्हाला कशाबद्दलची माहिती घ्यायची आहे. आपण आपल्याला गॅस सबसिडीची माहिती घ्यायची आहे, म्हणजे त्यामुळे आपण इथं gas subsidy टाईप करूया.
आणि प्रोसीड करूया. हा एक आपल्यासमोर नवीनच पेज ओपन झालेला आहे. यामध्ये कॅटेगरीज दिलेल्या आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही कशाची माहिती मिळवू इच्छिता त्यामध्ये बरेचसे ऑप्शन दिलेले आहेत. त्यामध्ये new connection, forced sale, cylinder quality, refill supply, cash and carry related, rude behaviour, subsidy related. तर आपल्याला सबसिडी रिलेटेड माहिती बघायची आहे, त्यामुळे आपण सबसिडी रिलेटेडवर टच करूया. तर त्यांना टच केल्यानंतर खाली सब कॅटेगरी दिलेली आहे, त्याच्यामध्ये सबसिडी not received याच्यावर आपण क्लिक करूया. तर help us to identify you, तर आपल्यासमोर एक अशा प्रकारचा पेज ओपन झालेला आहे. त्यामध्ये आपला मोबाईल नंबर किंवा L P G I D या दोघांपैकी कोणता एक टाईप करायचा असेल तर इथं मोबाईल नंबर म्हणजे कोणता मोबाईल नंबर, तर तुमचा जो mobile number L P G gas कनेक्शनला registered आहे, ज्याच्याने तुम्ही आपला गॅस ऑनलाईन बुक करता, तो नंबर इथं नोंदवायचा आहे. जर तुमचा नंबर तो रजिस्टर्ड नसेल तर खाली L P G I D एक सोळा अंकीचा एल पी जी कोड असतो जो तुम्हाला तुमच्याकडे असेल किंवा तुमची तुम्ही जेव्हा गॅस कनेक्शन घेतला तर त्याच्यासोबत तुम्हाला एक जो फॉर्म मिळाला आहे त्याच्या फॉर्मवर तो L P G I D लिहिलेला असेल तर तो इथे टाईप करायचा आहे. तर मी इथे माझा L P G I D type करून घेतो आणि त्यानंतर सबमिट या सबमिट या बटनावर क्लिक करूया. तर त्याच्यानंतर एक आपल्यासमोर असा एक पेज ओपन होईल. तर याच्यामध्ये आपली पूर्ण माहिती तिथे दिलेली असेल. यामध्ये आपला customer I D number, first name, इथे माझं नाव दिलेलं आहे नेपाल वाल यशवंत वालदे. याच्यामध्ये आपला पिन कोड, ॲड्रेस याची बरीचशी माहिती दिली आहे. आणि त्याच्यानंतर इथे सिरियल नंबर, ऑर्डर नंबर आणि आपण जो गॅस कनेक्शन घेतला याची माहिती इथे दिलेली आहे. आपण अशी बघू शकतो. हे बघा, आपण इथे बघू शकतो की आपल्याला कोणकोणत्या महिन्यामध्ये किती किती सबसिडी मिळालेली आहे. सिरियल नंबर एक, मी तीस अकरा दोन हजार अठराला सिलेंडर घेतला होता आणि त्याची चारशे सत्याऐंशी रुपये माझ्या बँक खात्यामध्ये जमा झालेली आहे. मी दुसरा तीस दहा दोन हजार अठराला गॅस घेतला, सिलेंडर घेतला होता, त्याची सबसिडी चारशे अठ्ठावीस रुपये माझ्या खात्यात जमा झालेली आहे. अशा प्रकारे माझ्या या वर्षाच्या मागील पाच सबसिड्या इथे जमा झालेल्या आपल्यासमोर दिसत आहेत. हा इथे याप्रमाणे.
तुम्ही असे आपली subsidy बघू शकता. मित्रांनो, या सहाय्याने तुम्ही आपल्याला किती subsidy मिळाली, मिळाली subsidy बरोबर आहे का, आपली subsidy bank खात्यामध्ये योग्य प्रकारे जमा होत आहे का, याची इत्यंभूत माहिती तुम्हाला या व्हिडिओद्वारे मिळू शकेल. तर मित्रांनो, माझा हा छोटासा प्रयत्न तुम्हाला नक्की आवडला असेलच. हा जर तुम्हाला प्रयत्न माझा आवडला तर खाली दिलेल्या थंब या बटनावर क्लिक करून लाईक करा आणि अजूनही जर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तुम्ही हा माझा व्हिडिओ पूर्ण बघितलात त्याबद्दल धन्यवाद, मी तुमचा आभारी आहे. आणि मित्रांनो, आपण लवकरच भेटूया पुन्हा एका नवीन टेक्निकल व्हिडिओच्या सोबत. तोपर्यंत धन्यवाद.